मी महाराष्ट्र राज्य सहकारी संघ मर्यादित पुणे गेली नऊ वर्ष आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये होतो. आता बदली माझ्या स्व जिल्ह्यामध्ये धाराशिव या ठिकाणी आहे. परंतु मला सभा समजल्यानंतर म्हणलं चला वारीला पण जायचं होतं, पण काल जायचं होतं, परंतु मला आज सभेला यायचं, सभा करून जायचं. एवढ्या आवडीनं या सभेला येण्याचं कारण असं आहे की ही सहकारी पतसंस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज करते आहे. सर्व माणसं, संचालक मंडळ, कर्मचारी आवडीचे आहेत, म्हणून म्हणलं चला या सभेला मला आवर्जून जायचं आहे. आणि माझी सर्वांना विनंती आहे, मला बोलू द्या थोडे दहा मिनिट तरी किमान बोलू द्या, कारण एवढं चांगलं काम करताय आणि त्याचे गुणगान गायचं नाही हे आम्हाला कायद्याला मान्य नाही. पहिली मी सावित्रीबाई फुले या पतसंस्थेच्या संदर्भात या ठिकाणी विवेचन करतो आहे. या ठिकाणी एक सुरुवातीला मुजावर साहेबांनी सर्व आकडे वाचली, सर्वाला समजली असतील असं नाही. क्वचित प्रमाणात ज्यांना या ताळेबंदाचा अभ्यास आहे त्यांनाच याची माहिती कळते. म्हणून शासनाच्या वतीनं का ज्या माहिती सभासद हे संस्थेचे मालक आहेत, या मालकाला आपली पतसंस्था कोणत्या पद्धतीने कामकाज करते याची माहिती सभासदांना होणं अतिशय आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून सभासद या संस्थेवरती विश्वास ठेवून ठेवी ठेवतात, मग ही संस्था शासनाच्या पॅरामीटरनुसार योग्य आहे की नाही. जसं एखाद्या डॉक्टरकडे आपण गेल्यानंतर डॉक्टर आपला तपासणी करतात, तुमचा बीपी किती आहे, शुगर किती आहे, सगळं तपासणी केल्यानंतर नॉर्मल आहे म्हणल्यानंतर आपल्याला बरं वाटतं. तसं शासनाने दोन हजार सतरा पासून या पतसंस्थांना काही निकष दिले आहेत. ती निकष जर त्या संस्थेनं पूर्ण केली असतील तरच ती सहकारी संस्था चांगली, त्या संस्थेमध्ये निश्चितपणे सभासदांनी आपल्या ठेवी ठेवाव्यात, म्हणजे आपल्या ठेवी सुरक्षित आहेत असं मापक त्या ठिकाणी दिलेलं आहे. महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी करतो, वेळ कमी असल्या कारणानं दोन्ही संस्थेचं मला बोलायचं आहे. पहिलं मापक त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे की सभासदांनी आज कोणत्या प्रकारच्या सहकारी किंवा कोणती सहकारी संस्था चांगली किंवा आदर्शवत सहकारी संस्था समजायची, त्याच्यातला पहिला पॅरामीटर असा दिलाय की जी पतसंस्था, जी बँक ठेवीदाराच्या ठेवी मागता क्षणी परत करत असेल तर ती सहकारी संस्था आदर्शवत संस्था, चांगली संस्था समजायची. सभासदांनी ओळखून घ्यायचं की आपण ज्या पतसंस्थेमध्ये या पतसंस्थेमध्ये तुम्ही ठेवी ठेवतायत, कधी तुम्हाला ठेवी ठेवी मागितल्यानंतर परत जायची वेळ आलेली नाही, कारण एवढं मॅनेजमेंट परफेक्ट आहे. ठेवी आपण मागता क्षणी त्या ठिकाणी परत या ठिकाणी मिळतात. म्हणून शासनाचा पहिला रोल आहे की पहिला कॅटेगरी आहे, पहिला निकष आहे की ठेवी मागता क्षणी त्या ठिकाणी परत गेल्या पाहिजे. त्यानंतर दुसरा निकष असा आहे की संस्था आपल्या सभासदाला लाभांश वाटप करणं आवश्यक आहे. बरोबर आहे. लाभांश प्रत्येक संस्थेनं जे भागधारक सभासद आहेत त्या भागधारक सभासदाला लाभांश त्या ठिकाणी वाटप करणं अतिशय आवश्यक आहे. हा दुसरा पॉईंट त्यामध्ये दिला. त्यानंतर तिसरा निकष त्यामध्ये असा दिलेला आहे की ज्या सहकारी संस्थेकडे ठेवी आल्यात परंतु त्या आलेल्या ठेवीची गुंतवणूक शासनाच्या पॅरामीटरनुसार झालेली नाही. त्याच्यामध्ये तुमच्या संस्थेची मी गुंतवणूक बँकेचं आता आल्यानंतर पाहिलं मी, शासनाच्या प्रोटोकॉलनुसार तुम्हाला ठेवीच्या एक टक्का रक्कम ही बँकामध्ये गुंतवणूक करावी लागते. त्या ठेवीच्या प्रमाणात एक टक्का रक्कम दहा कोटी दहा लाख रुपये या ठिकाणी आहे. फक्त थोडी या ठिकाणी वाढलेली आहे, दहाच्या पुढे थोडी रक्कम गेलेली आहे. ती मार्चवरची असणार आहे, कारण मार्च एंडला वसुली मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे त्या ठिकाणी प्रमाण गेलेलं आहे, ते लगेच लक्षात येतं त्या ठिकाणी. त्यामुळे हे प्रमाण एक टक्का असणं आवश्यक आहे. दुसरं ठेवीचं प्रमाण आणि गुंतवणुकीचं प्रमाण, की जे गुंतवणुकीचं प्रमाण शासनाच्या प्रोटोकॉलनुसार ठेवीच्या पंचवीस टक्के पाहिजे. करेक्ट पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस टक्के आहे. संचालक मंडळाचं आणि मॅनेजरचं कौतुक करावं लागेल, असं कुठेही भेटत नाही. कंप्लीट पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस टक्के या ठिकाणी प्रमाण त्यांनी ठेवलेलं आहे, त्याबद्दल शासनाच्या वतीने त्यांचे आभार. त्यानंतर दुसरं असं आहे कर्जाचं सुद्धा प्रमाण, कारण तुमच्याकडे जर शंभर रुपये आले असतील तर त्या शंभर रुपयापैकी बहात्तर रुपये तुम्हाला, बहात्तर त्र्याहत्तर रुपये तुम्हाला कर्ज वाटप करायचे आहेत. पंचवीस रुपये तुम्हाला बँकेमध्ये गुंतवणूक करायचा, एक टक्का तुम्हाला मध्ये तुमच्याजवळ रोख आणि चालू खात्यामध्ये रक्कम ठेवायची, असं नियोजन तुम्हाला शंभर रुपयाचं करायचं आहे. त्याप्रमाणे या दहा कोटी ठेवीच्या प्रमाणात सात कोटी सत्तावन्न लाख सत्याऐंशी हजार एकशे सोळा रुपये तुम्ही कर्ज वाटप केलेलं आहे. म्हणजे जे बहात्तर टक्के पाहिजे तुम्ही करेक्ट बहात्तर पॉईंट तीन टक्के केलेलं आहे. मॅनेजर साहेब छान. म्हणजे म्हणजे मार्चला तुम्ही पॅरामीटर घेऊन बसला होता काय? एकदम एकदम परफेक्ट. शासनाचे जेवढे पॅरामीटर आवश्यक आहेत ते पॅरामीटर त्यांनी त्या ठिकाणी पाळलेले आहेत, त्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर दुसरा असा पॅरामीटर आहे, आजपर्यंत जेवढा सहकारी संस्था बंद पडल्या त्याचं मागचं कारण शोधलं असता संस्था संचालक मंडळाने असतील कर्मचाऱ्यांनी असतील वारेमाप त्या ठिकाणी खर्च केला, म्हणून दोन हजार सतरा पासून त्या ठिकाणी बंधन आलेलं आहे की तुमच्या खेळत्या भांडवलाच्या दोन टक्केपेक्षा जास्त तुम्हाला खर्च करायचा नाही. तुमच्या संस्थेचं आम्ही कॅल्क्युलेशन केलं तर एक पॉईंट त्र्याण्णव आहे, दोनच्या जवळपास गेलं, दोन टक्के सुद्धा तुम्ही खर्च केला नाही या ठिकाणी. म्हणजे खर्चावर सुद्धा एकदम करेक्ट नियंत्रण त्या ठिकाणी तुम्ही ठेवलेलं आहे. शासनाच्या ह्या सात आठ रूल त्या ठिकाणी तुम्ही पाळलेला आहे. त्यानंतर दुसरं असं आहे की ज्या सहकारी संस्थेचं फक्त एक विनंती आहे, थकबाकीचं प्रमाण तुम्ही या ठिकाणी दिलेलं नाही, किती टक्के आहे?
एक मिनिट, ओके, ठीक आहे. शासनाच्या प्रोटोकॉलनुसार ज्या सहकारी संस्थेचा ढोबळ एन पी ए दहा टक्क्याच्या आत असेल तर ती सहकारी संस्था चांगली. तुमच्या संस्थेचं ढोबळ एन पी एचं प्रमाण पाच पॉईंट एक्क्याण्णव आहे, म्हणजे तेही प्रमाणापेक्षा खूपच कमी आहे. आणि ज्या पतसंस्थेचं नेट एन पी ए म्हणजे थकबाकीचं नेट प्रमाण पाच टक्क्याच्या आत असेल तर तुमच्या संस्थेचं ते प्रमाण आहे एक पॉईंट बावन्न, म्हणजे तेही प्रमाण तुमचं एकदम परफेक्ट त्या ठिकाणी जे शासनाच्या रूल आहे त्याच्यापेक्षा खूप कमी प्रमाणात त्या ठिकाणी तुम्ही ठेवलेलं आहे. म्हणजे तुमच्या संस्थेची डॉक्टरच्या तपासणीनुसार एकदम न-, एकदम गुड पोझिशन आहे, नॉर्मल पण नाही, एकदम गुड पोझिशन तुमच्या संस्थेची आहे. म्हणजे तुमच्या ठेवी अतिशय सुरक्षित आहेत, सभासद सुरक्षित आहेत. संचालक मंडळाचं त्रिवार अभिनंदन, कारण पतसंस्था चालवणे एवढं सोपं नाही. खूप पतसंस्था चालतात परंतु त्या मोठ्या प्रमाणात बंद पण पडतायत. लक्षात घ्या, जर मॅनेजमेंट चांगलं नसेल, संचालक मंडळ जर दूरदृष्टी नसेल तर त्या ठिकाणी आदरणीय आमचे नाना नानी खूप चांगला त्यांचा आमचा परिचय आहे, खूप चांगलं मॅनेजमेंट आहे, त्यांनी पुढे आपल्या आपला पुढे वारसा त्या ठिकाणी चालवलेला आहे. असंच संस्थेचं कामकाज होणं अपेक्षित आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महिला वर्ग आहे, महिलांची पतसंस्था आहे आणि महिला संदर्भात या ठिकाणी विवेचन करणं माझं आद्य कर्तव्य आहे. महिला अतिशय काटकसरीने या ठिकाणी बचत करतात आणि पैसा संस्थेमध्ये गुंतवणूक करत असतात. आपण जुन्या काळी असं पाहतो की एखादी ग्रामीण भागामध्ये मांजरी जर पिलांना जन्म दिली तर ती मांजरी काय करते, आपल्या त्या पिलांना दररोज पाच ते सात ठिकाणी हलवत असते, जेणेकरून तो बो-, बोक्यापासून आपले पिलं सुरक्षित राहिली पाहिजेत. तसं घरातली प्रत्येक गृहिणी आपण बचत केलेले पैसे सुरक्षित राहावेत म्हणून पर्समध्ये, कधी डब्यात, कधी कपाटात वेगवेगळ्या ठिकाणी ठेवत असते. तर आता मला वाटतं तुम्ही कुठेही पैसे गुंतवणूक करा, फक्त सावित्रीबाई फुले पतसंस्था ही आपल्यासाठी समर्थ आहे, सक्षम आहे, आपल्यासाठी खूप मोठा या ठिकाणी पर्याय आहे. चांगले पैसे आपले या ठिकाणी सुरक्षित आहेत. आणि दुसरं असे की आज असं म्हणलं जातं की कुटुंब व्यवस्था ही गाडीच्या किंवा रथाच्या चाकासारखी, असं रुळासारखी आहे, पण मला असं वाटत नाही. तर कुटुंब व्यवस्था ही कशी आहे तर ती सायकलच्या चाकासारखी आहे. म्हणजे सायकलचं चाक हे पुरुष आहे, पुढचं चाक हे पुरुष आहे आणि पाठीमागचं चाक हे स्त्री आहे. पुढच्या चाकावर जबाबदारी काय, तर पुढच्या चाकावर ओझं काय, फक्त हँडलचं ओझं आहे आणि घंटी आहे. म्हणजे हे झालं का नाही, ते झालं का नाही, फक्त आदेशाची घंटी आहे. आणि पाठीमागच्या चाकावरती कॅरियरचं ओझं आहे, सीटचं ओझं आहे, चैनचं ओझं आहे आणि पायडलचं ओझं आहे. म्हणजे घरातल्या सर्व जबाबदारीचं ओझं, मुलाबाळाचं, सासू सासरे, नवरा, दीर, ननद या सगळ्यांचं ओझ्याची जबाबदारी पाठीमागच्या स्त्रीवर स्त्रीवरती आहे. मग एवढं असून सुद्धा आपण या सहकारी संस्थेत येऊन चांगल्या पद्धतीने कामकाज करताय, त्याबद्दल संचालक मंडळाचं, कर्मचाऱ्याचं आणि सर्व सभासदांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मी अतिशय अभ्यासपूर्ण या संस्थेचा अभ्यास करून या ठिकाणी विवेचन करतोय की पतसंस्था ही शासनाच्या टोटल प्रोटोकॉलनुसार अतिशय परफेक्ट त्या ठिकाणी कामकाज करते आहे. म्हणून या सहकारी संस्थेवर विश्वास ठेवून आपण शंभर टक्के आपल्या ठेवी या ठिकाणी सुरक्षित आहेत, या ठिकाणी ठेवाव्यात. धन्यवाद. त्यानंतर दुसरा थोडक्यातच बोलतो मी, मोहोळ अर्बन संदर्भात या ठिकाणी विचार विवेचन करतो आहे. मोहोळ अर्बन बँकेला आणि दुसरी एक विनंती करतो, प्रत्येक तुमच्या दोन्ही सभेमध्ये अकरा नंबरचे विषय आहेत की सभासदाची अनुपस्थिती समापित करणे. आठ महिन्यापूर्वी विधान परिषदेनं हा नियम डिलीट केलेला आहे, तर पुढच्या वर्षी हा तुमचा विषय घ्यायची गरज नाही, तुम्हाला आवश्यकता नाही, कारण ऑटोमॅटिकच सभासदाची अनुपस्थिती गृहीत धरायची गरज त्या ठिकाणी ठेवलेली नाही. हां, दुसरं महत्त्वाचं आहे की मोहोळ अर्बन बँकेसंदर्भात या ठिकाणी विवेचन करतो आहे. शिंदे साहेबांनी असा सुंदर असा या ठिकाणी अहवाल वाचन केलेला आहे. प्रोटोकॉलनुसार एकदम प्रोटोकॉलनुसार त्यांच्या वार्षिक सभा झालेल्या आहेत. मी विवे पाहत होतो म्हणजे सभा कशी घेत आहेत, ऑब्झर्वेशन करणं माझं काम आहे. हां, यांच्या रूलनुसार बँकांना वेगळे रूल आहेत, पतसंस्थांना वेगळे रूल आहेत. बँकांना बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट आहे आणि पतसंस्थांना नियामक मंडळाच्या आणि कायद्याच्या अनुषंगानं पतसंस्थेला काम करत आहे. बँकेला बँकेच्या ठेवी पण तुमच्या एकदम सुरक्षित व्यवस्थित त्या ठिकाणी मॅनेजमेंट केलेलं आहे. बँकेला ठेवीच्या पंचवीस टक्के ते चाळीस टक्केपर्यंत तुम्हाला एस एल आर मेंटेन करायची परवानगी आहे. तुम्ही या ठिकाणी सुंदरपणे अडतीस पॉईंट पासष्ट टक्क्यापर्यंत त्या ठिकाणी मेंटेन केलेला आहे. त्यानंतर सी डी रेशो पण तुमचा पासष्ट टक्के या ठिकाणी मेंटेन झालेला आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं. आणि विशेष बाब म्हणजे एन पी एचं प्रमाण हे झिरो पर्सेंट आहे. बँकेचं एन पी एचं प्रमाण झिरो टक्के कधी राहत नाही, प्रमाण पाच दहा टक्के त्या ठिकाणी असतं. शिंदे साहेबाचं कौशल्य आहे की वसुली चांगल्या पद्धतीने झालेली आहे. वसुली चांगली असल्याशिवाय कामकाज करू शकत नाही. पतसंस्थांना सर्वात महत्त्वाचं आहे की वसुली झाली पाहिजे. वसुली संदर्भात एक दोन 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 मिनिट बोलतो मी की कर्जदार आणि दोन जामीनदार, मुंबई हायकोर्ट आणि नागपूर हायकोर्टाचे निर्णय आहेत की तुमचा कर्जदार आणि जामीनदार त्या कर्जासाठी समप्रमाणात जबाबदार आहेत. कोणत्याही जामीनदाराने असं म्हणायचं नाही की अगोदर कर्जदाराची वसुली करा आणि मग आमच्याकडे या. कोर्टानं असे आदेश दिलेत की संस्था कोण्याही एका व्यक्तीकडून कर्ज वसूल करू शकते. ब्रह्मा विष्णू महेश तिघही त्या कर्जासाठी समप्रमाणात जबाबदार आहेत. त्यामुळे जामीनदारांनी आपली जबाबदारी, कारण जामीनदार हा कोर्टाच्या भाषेत सहकर्जदार आहे. त्यामुळे जामीनदाराला विनंती आहे की आपण कर्ज कोणाचंही कोणत्याही पतसंस्थेचं बुडवण्याचा प्रयत्न करू नका, लांबणी करण्याचा प्रयत्न करू नका. का असं आहे लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तीला जर ए-, एक लाख रुपये कर्ज दिलं तर समजा त्या व्यक्तीनं ते कर्ज भरलं नाही आणि कोणत्याही न्यायालयामध्ये जर जायचं झालं असेल, वकील साहेब पण या ठिकाणी आहेत, तर मी असं म्हणतो की एखादा व्यक्ती जर कोणत्याही वकिलाकडे जायचं असेल तर तो व्यक्ती किमान पाच हजार ते दहा हजार रुपये वकील फी त्या ठिकाणी घेतात आणि आणखी त्याला काहीतरी आर्थिक मदत करावी लागते, पैसे द्यावेच लागतात. मग सांगा, लक्षात घ्या, एक लाखाचं कर्ज आहे, दोन पंचवीस हजार रुपये त्यांच्या वकीलसाठी खर्च झाला. जेवढा खर्च वैयक्तिक त्यांनी केला तेवढाच खर्च संस्था पण करत असते, लक्षात घ्या. आणि मग समजा संस्थेनं पण पंचवीस हजार खर्च केला म्हणजे एक लाखाचा दीड लाख कर्जाचा बोजा त्या कर्जदारावरती बसला. म्हणून कर्जदाराला विनंती आहे, संस्था एक रुपयाचा संस्थेला जड बसून घेत नाही, ते कर्जदारा जामीनदारावरती कर्जदारावरतीच बोजा निर्माण होतो. म्हणून सर्व कर्जदाराला विनंती आहे, आपलं कर्ज हे आपल्याशिवाय कोणीही फेडू शकत नाही. ती जबाबदारी आपलीच आहे, आपली आणि जामीनदाराची. जामीनदाराची इन the sense लक्षात घ्या, जामीन झाला म्हणजे काय चूक केली नाही लक्षात घ्या, परंतु जबाबदारी ही कर्जदाराची आहे. कर्जदार, त्याचे नातेवाईक, म्हणजे जे नॉमिनी तुम्ही नेमलेलं आहे, पत्नी असेल, मुलगा असेल, तर असं पूर्वी काय झालं, काय म्हणायचे, तू नाही तुझा बाप भरेल, आता बाप नाही तुझा नातू भरेल, नातवापर्यंत त्याची शिडी जाणार आहे, लक्षात घ्या, हा शिडी जाणारी आहे. म्हणून कर्ज हे संस्थेचं कधीही चुकणार नाही, ते कर्ज आपणाला फेडावंच लागेल. जोपर्यंत आपण संस्थेला कर्ज देत नाही तोपर्यंत ती संस्था व्यवस्थित काम करू शकत नाही. जसं ठेवी हा सभासदाचा संस्थेवर ठेवलेला विश्वास आहे, तसं कर्ज हे संस्थेचा श्वास आहे. तो श्वास कधीही बंद न पडला पाहिजे, तो चालत राहिला पाहिजे, तरच ती सहकारी संस्था चांगलं काम करू शकते. म्हणून संस्थेचा विश्वास पात्र राहून आपण सभासदांनी या ठिकाणी कामकाज केलेलं आहे, संचालक मंडळाने पण कामकाज या ठिकाणी केलेलं आहे, कर्मचाऱ्यांनी पण चांगलं कामकाज केलेलं आहे. मुजावर साहेबाचा दोन वेळेस फोन आला, आपण वार्षिक सभेला या. धन्यवाद मुजावर साहेब, आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं. आदरणीय नाना नानींनी या ठिकाणी आम्हाला खूप प्रेम दिलेलं आहे. पूर्वी नऊ वर्ष मी इथं काम करत असताना खूप त्यांनी आम्हाला प्रेम दिलेलं आहे, गळा लळा या ठिकाणी लावलेला आहे. आम्हाला अडचणी प्रसंगी नाना नानींनी खूप या ठिकाणी सहकार्य केले, त्याबद्दल नाना नानींचं सध्या विद्यमान चेअरमन सर्व संचालक मंडळाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. वारी असल्यामुळं आपण.